महिलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या समस्यांसाठी आणि प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी आम्ही महिलांसाठी नारी न्याय आणलेला आहे. चला, थोडं त्याबद्दल जाणून घेऊया. 1. महालक्ष्मी. गरीब कुटुंबातील महिलेला दरवर्षी 1 लाख रुपये देण्यात येतील. 2. अर्धी लोकसंख्या, पूर्ण हक्क. केंद्र सरकारच्या नवीन नोकऱ्यांमध्ये महिलांना आरक्षण मिळावं म्हणून 50% आरक्षण आम्ही देऊ. 3. शक्तीचा आदर. आशा, मध्यान्ह भोजन आणि अंगणवाडी सेविकांना दुप्पट सरकारी योगदानासह जास्त पगार देण्यात येईल. 4. हक्कांची मैत्री. पंचायतीमध्ये महिला हक्क आणि सरकारी योजनांची माहिती देण्यासाठी कायदेशीर सल्लागाराची नियुक्ती करण्यात येईल. 5. सावित्रीबाई फुले वसतिगृह. प्रत्येक जिल्ह्यात कार्यरत महिला कर्मचाऱ्यांसाठी वसतिगृह बांधण्याचे आश्वासनही आम्ही देत आहोत. स्त्रियांच्या कामाचं महत्त्व ओळखून आणि त्यांच्या हक्कांचं आणि अधिकारांचं सक्षमीकरण करण्यासाठी Congress सरकार तत्पर आहे.